हाय हॅलो नमस्कार, कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मी पण मजेतच आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझी कामं तर बहुतेक कामं झाली आहेत माझे. रुईला शाळेत पाठवायची आहे आणि रुईचा टाइमपास चालला आहे. रुई काय घेतलं आहे रुई तुझी?
पीठ.
आताच माझ्या चपात्या बनवून झाल्या, म्हणजे रुईला टिफिनला द्यायला चपाती बनवली तर तिला पीठ लागतो खेळायला, तर तो पीठ आता तिला दिलाय खेळायला आणि थोड्या वेळात तिची शाळेची तयारी करायला घेणार आहे.
आणि मी स्कूलला नाही.
आणि स्कूलला नेऊन काय करशील?
खेळे विशिष्ट काय मला. विशिष्ट नाही मला विचार.
दात बघा रुईचे, रुईचे दात कोणी नेले?
दीदी.
बोत्री, रुई आमची बोत्री झाली आहे.
हा.
चला तर नंतर मी पण रेडी होते आणि रुईला पण रेडी करते आणि मग तुम्हाला भेटते.
बघू. एक खिडकी पडली दुरुई तिथे पण पडली.
तर आता आज रुईचा स्कूलमध्ये स्विमिंगचा लेक्चर आहे, म्हणून तिची स्विमिंगची बॅग भरायला घेतली आहे, तिची टोपी, हे सामान. आणि स्कूलमध्ये जाऊन ड्रेस चेंज करायला नको म्हणून ऑलरेडी तिला स्विमिंगचा ड्रेस घालून पाठवतो. तर आता ही रुई पण रेडी झाली आहे आणि तिला घेऊन मी खाली चालली आहे. खाली गेल्यावर भेटूया. तर रुईला आता सोडली आणि शिरू आणि मी चाललो आहे दोघीजणी बाहेर चाललो जरा, नंतर तुम्हाला भेटतो मी बाहेर गेल्यावर.
बाहेर.
तर आताच मी घरी आली आहे, आयब्रो करायला गेलेली, आयब्रो करून घरी आली आहे. पण अजून बरीच बराच पसारा उरकायचा बाकी आहे. ही भांडी घासायची आहेत माझी, तशीच गेलेली ती भांडी बिंडी घासते आणि मग तुमच्याशी बोलते. हा तर आता माझी भांडी घासून झाली आहे आणि दुपारचे दीड वाज दीड वाजला आहे, तर थोडा आराम करते, मग संध्याकाळी आपण बोलूया. Oh my God, thank you. तुम्हाला तर मी आता खुश दिसत असेल, मला खूप हसायला येत आहे. तर आपण डेज वगैरे काय तर सेलिब्रेट नाही करत, लग्न झाल्यावर तर कुठलाच नवरा बायकोसाठी डेज सेलिब्रेट नसेल करत. खूप कमी लोकं असतील आपली की जी असे डेज सेलिब्रेट करतात. आठ वर्षामध्ये पहिल्यांदा रोज डेच्या दिवशी माझ्यासाठी नवऱ्याने हे रोज आणले आणि आज chocolate day, तर त्यांनी माझ्यासाठी dairy milk आणली आहे फ्रूट अँड नटवाली. ते रोज आहेत ते मी तर सांभाळून ठेवेन, पण हा चॉकलेट तर मी सांभाळून नाही ठेवू शकत, कारण की माझा खूप फेवरेट आहे आणि मी तो लवकरात लवकर संपवून टाकणार आहे. पण मी खुश आहे, माझे गाल कसे ब्लश करतायत बघा. तर मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाच्या नवऱ्याने किंवा कोणाच्या बॉयफ्रेंडने आज चॉकलेट दिला, त्यांना चॉकलेट दिलाय.
Good evening. तर माझी संध्याकाळ झाली आहे. मी आता उठली, फ्रेश वगैरे झाली आणि आता चहा ठेवते, म्हणजे रुई येईल. तर रुईला ती यायच्या आधी चहा रेडी लागतो. तिला दुसरं काय नको नाश्त्याला, पण सकाळी आणि संध्याकाळी चहा लागतोच लागतो तिला. तर ती यायच्या आधी मी चहा बनवून ठेवते आणि मग तुमच्याशी ती आल्यावर तुम्हाला दाखवतेच.
ना
आता रुईला घेतली आणि आम्ही आता चाललोय घरी. काय बोलतो रुई?
हा तुळशीच्या इथनं आपण आता सीधा सीधा गेलो ना, ते एक रेडवाला हे आहे.
काय आलं? हा खा रुया, खा पटकन, पिसलू नको.
इथं असे. आणि दुसरी आहे बघ. यो आमचा दरवाजा आहे हो.
अरे थांब गा, थांब. तुमचा संसार काय हो?
हा, इथे खालती मी झोपली अशी.
आणि त्यांच्या बॅगा बघा किती मांडल्यात तिथून.
थांबते मी दाख
आपण चिकन घेतलाय. चिकनमध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, त्याला आपण आणि हळद टाकली आहे, त्याला मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि आता लिंबूचा रस टाकणार आहे आपण.
आता आपण घरात आहे ना,
आता आपण त्याच्यामध्ये हा चिकन तंदुरी मसाला टाकतोय. हा बघा, हा वाला
टोपी काढून ठेव. घरात आहे ना आपण,
सुहाना.
सुहाना चिकन तंदुरी मसाला.
घरात आहे ना, घरात ठेवून दे. घरात आहे तर घालू नको.
थोडीशी दही.
घरात आहे ना आपण, हो मी देते.
मसाल्यामध्ये मीठ असतो ऑलरेडी, म्हणून तरी पण आपण थोडासा टाकून द्यायचा आणि त्याला मिक्स करायचं आहे. आता आपलं मिक्स करून झालं आहे. त्याला आपल्याला वीस एक मिनटं ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी. तर आपली कामं चालू आहेत, जरा बघूया आपण मोठ्यांच्या ते काय चाललंय ते.
काकू काय करते?
मोठ्यांच्या ते चाललंय.
अच्छा चल.
हे आपले आई बाबा बसले टी व्ही बघतात.
बाबू या आम्हाला नको.
ए आमच्या जाऊबाई कशा पळाल्या बघा. तवा गरम झालाय तर आपण त्याच्यामध्ये तूप टाकलाय आणि चिकनचे पीस टाकणार आहे. त्या चिकन झालाय, दुसरा थोडाफार हा होतोय. एक साईडला आपण ह्या कोथिंबीरच्या वड्या फ्राय केल्या. त्यांना भूक जास्त लागली म्हणून पहिले त्यांना कोथिंबीरच्या वड्या देते.
थांबतो ना.
हम्म रुईला नकोय.
मी पण येते ना तुझ्यासोबत.
हा चल.
या. नाही रे, कालच तिकीटला.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आपले सबस्क्रायबर खूप कमी कमी आहेत, वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे. पार्टी पाहिजे ना?
शिरू पार्टी देणार आहे आपल्याला.
हा हा चालेल चालेल.
चला, आपले सबस्क्रायबर झाले जास्त की शिरू पार्टी देणार आहे. सगळ्यांनी आमच्याकडे या पार्टी करायला.
चालेल.
आमच्याकडे म्हणजे शिरूच्या घरी जा.
हा, वरती.
Okay, bye.
Bye.